व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मंडळी, कसे आहात सगळेजण? प्रपंच परिवाराच्या योजना सुरू झालेल्या आहेत, सदस्य नोंदणी सुरू झालेली आहे. सदस्य नोंदणीसाठी तुम्हाला ऐच्छिक शुल्क जे काही तुमच्या मर्जीनं द्यावं वाटतंय ते द्या. गुगल पे, फोनपेवर तुम्ही जे ट्रान्झॅक्शन कराल त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि 8855099843 या आमच्या व्हॉट्सअप क्रमांकावर तो आम्हाला स्क्रीनशॉट शेअर करा. तुमची पावती बनणार, रीतसर ती पावती तुमच्यापर्यंत पोहोचणार, सदस्यता क्रमांक तुम्हाला मिळणार. पावत्या बनवण्याचं काम चालू झालेलं आहे. उद्यापासून आपण पावत्यांचं वाटप सुरू करतोय. हिंदू व्यावसायिकांना आवाहन, कृपा करून आपल्या व्यवसायाचे डिटेल्स आम्हाला व्हॉट्सअपवर कळवा. आपण एक यादी जाहीर करत आहोत. ही यादी आपण असंख्य हिंदू ग्राहकांपर्यंत पोहोचवत आहोत. मात्र या हिंदू व्यावसायिकांना नम्र विनंती आहे, प्रपंच परिवाराचे सदस्य जेव्हा तुमच्याकडे खरेदी करण्यासाठी येतील त्यांना व्यवस्थित डिस्काउंट द्या आणि छान अशी सर्व्हिस देखील द्या. आम्हाला खात्री आहे तुम्ही नक्कीच द्याल. आपला पैसा आपल्यातच खेळता राहिला पाहिजे यासाठीच आपण हा प्रयत्न करत आहोत. मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करूया. तर घडलंय असं की Prakash Ambedkar यांनी मध्यंतरी एक प्रश्न उपस्थित केला. तो प्रश्न असा होता की जर सिंधू नदीचं पाणी अडवण्यात आलं तर ते पाणी आपण नेमकं कुठे साठवणार आहोत, हा यांना गहन प्रश्न पडला. आता सिंधू नदीचं पाणी अडवणे किंवा चिनाब नदीमध्ये 28 क्युसेक्स दराने जास्तीचं पाणी सोडणे याचे पाकिस्तानमध्ये काय दुष्परिणाम होत आहे याच्या बातम्या धडाधड धडकायला सुरुवात झालेली आहे. पाणी अडवलं, 5 लाख पाकिस्तानी तहानेनं व्याकुळ झाले. अहो, पिण्यासाठीच काय, यांना धुण्यासाठी सुद्धा पाणी उरलं नव्हतं. त्यानंतर चिनाबमध्ये 28 क्युसेक्स या रेटने जेव्हा पाणी सोडण्यात आलं चिनाबकडे, तेव्हा 6 फूट याची जी पाण्याची पातळी आहे ती वाढली आणि आत्ता सध्याच्या घडीला पाकिस्तानामध्ये पूरग्रस्त परिस्थिती उद्भवलेली आहे. पाकिस्तानने हाय अलर्ट जारी केलेला आहे. नदी किनारी राहणाऱ्या रहिवाशांना, नागरिकांना pakistan सरकारने आवाहन केलं आहे की जागा सोडा. मध्यंतरी आणखी एक खूप मोठा प्रकार आपल्या सगळ्यांच्या नजरेस आला मित्रांनो. पहलगाम अटॅक नंतर भारताने कठोर पावलं उचलायला सुरुवात केली आणि मग पाकिस्तानातल्या ज्या महिला किंवा इकडच्या महिला ती तिकडच्या पुरुषांशी लग्न केलेलं आहे, इकडे 10-10 15-15 लेकरं पैदा करून ठेवलेली आहे, ज्यांना आपलं सरकार फुकटात पोचतं अशांची हकालपट्टी सुरू झाली. यावरून सुद्धा लिब्रांडू गँग अरण्यरुदन करायला लागली. मात्र यंदा prakash ambedkar यांची जीभ चांगलीच घसरलेली आहे आणि त्यांनी शरदचंद्र पवार साहेब आणि congress यांच्यावर खूपच पातळी सोडून टीका केलेली आहे. नेमकी काय टीका केलेली आहे prakash ambedkar यांनी, हे एकदा या व्हिडिओतून जाणून घ्या.
अमेरिकेतून ज्या भारतीयांना अमेरिकेतल्या विमानाने आणलं त्यांचे हातपाय बांधल्याचे फोटो आले. एवढं मोठं रान तुम्हाला असताना मोदीच्या विरोधात पेटवता आलं असतं का? रे बाबा, तू भिकारी आहेस का? विमान तुझ्याकडं नाही का? तू पाठवायचं होतं विमान, त्या लोकांना घेऊन यायचं, जसं इतर जगातल्या पंतप्रधानांनी केलं, राष्ट्राध्यक्षांनी केलं. त्याचा निषेध तुम्हाला असताना करता आला असता. मोदी असेल ट्रम्पचा मित्र, तो त्याचा व्यक्तिगत संबंध आहे, पण जे अमेरिकेमध्ये भारतीय होते त्यांना बेड्या घालून आणणं हा त्यांचा अपमान नाही. हा प्रश्न विचारायला ज्या congressला मतदान दिलं रे, राष्ट्रवादीच्या शरद पवारांना मतदान दिलं, त्यांच्या गांडीत दम नाही हे लक्षात घ्या.
prakash ambedkar यांनी जो शब्द उच्चारलेला आहे तो शब्द आम्ही उच्चारूच शकत नाही, आमची तशी इच्छा देखील नाही. मात्र prakash ambedkar यांना एवढा राग येण्यामागचं कारण नेमकं काय असेल, तर ते कारण हे आहे की लोकसभेला किंवा विधानसभेला prakash ambedkar यांना अपेक्षा होती की sharad pawar congress हे आपल्याला साथ देतील, वंचित बहुजन आघाडीला हे महाविकास आघाडीमध्ये सामील करून घेतील आणि मग 2-4 जागा आपल्याही पदरामध्ये पडतील अशी यांना अपेक्षा होती. उद्धव ठाकरे यांच्याकडे prakash ambedkar यांनी तशी मागणी केलेलीच होती. उद्धव ठाकरे यांनी सुद्धा जाहीरच केलेलं होतं की आमची आणि prakash ambedkar यांची युती झालेली आहे, या आघाडीमध्ये आपल्याला समाविष्ट करून घेण्यात यावं यासाठी prakash ambedkar यांनी त्यांचे प्रतिनिधी महाविकास आघाडीच्या बैठकीसाठी पाठवलेले होते. मात्र संजय राऊत, congress आणि sharad pawar यांनी वंचित बहुजन आघाडीच्या prakash ambedkar यांच्या त्या प्रतिनिधींना 4 तास खोली बाहेर खुर्च्या टाकून बसायला लावलं. यांना बैठकीमध्ये सुद्धा बोलवलं नाही, यांच्याशी कुठलीही चर्चा केली नाही, यांच्याशी काही सल्लामसलत झाली नाही, कुठल्याच वाटाघाटी देखील झाल्या नाही. आणि याचा राग prakash ambedkar यांच्या मनामध्ये तेव्हापासून जो आहे तो अजूनही कायमच आहे. आणि म्हणून संधी मिळेल तेव्हा prakash ambedkar sharad pawar आणि congressवर तुटून पडतात. खरं तर sharad pawar यांच्याबद्दल prakash ambedkar यांचं मत हे आधीपासूनच काही फारसं चांगलं नाहीये. तसं sharad pawar यांच्याबद्दल अनेकांचं मत आधीपासूनच काही खूप चांगलं आहे अशातला काहीच भाग नाहीये. इवन दो मराठा नेत्यांचं सुद्धा असंच म्हणणं आहे की 1994च्या GR मध्ये sharad pawar साहेब यांनी जो खुट्टा ठोकून ठेवला त्यामुळे मराठ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. prakash ambedkar यांनी sharad pawar यांच्यावर असाही आरोप केलेला आहे की मराठ्यांचं सगळ्यात जास्त नुकसान जर कोणी केलेलं असेल तर ते sharad pawar यांनी केलेलं आहे. आता अनेक जण अनेक बाबतींमध्ये sharad pawar यांना दोषी मानतात, त्यांच्यावर आरोप ठेवतात, तर काही जण अजूनही sharad pawar यांना आधारवड म्हणतात, त्यांना अजूनही जाणता राजा म्हणतात. आता अर्थात sharad pawar यांना आधारवड आणि जाणता राजा जे म्हणतात ते त्यांचेच समर्थक आहे. सर्वसामान्य व्यक्तीकडून किंवा सर्वसामान्य नागरिक sharad pawar यांना जाणता राजा म्हणत असतील असं अजिबातच वाटत नाही. खरं तर prakash ambedkar नेहमीच असे काहीतरी बोलत असतात आणि आकर्षणाचा केंद्रबिंदू बनण्याचा प्रयत्न करत असतात. मध्यंतरी एकदा भाषण करत असताना prakash ambedkar यांनी कार्यकर्त्यांना आवाहन केलं होतं की चिल्लर नेत्यांच्या गाड्या कशासाठी फोडता रे? गाड्याच फोडायच्या असतील तर devendra fadanvisांची फोडा, ajit pawarांची फोडा, eknath shindeची गाडी फोडा, sharad pawarांची गाडी फोडा. म्हणजे बघा, एकीकडे म्हणायचं आम्ही संविधान वाचवणार आहोत, एकीकडे संविधानाच्या गप्पा मारायच्या आणि दुसरीकडेच आपल्याच कार्यकर्त्यांना कायदा हातात घ्यायला लावायचा. आता यांचं ऐकून जर यांच्या कार्यकर्त्यांनी सरळ अशा गाड्या फोडायला सुरुवात केली तर यांच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल होणार. गुन्हे दाखल झाल्यानंतर त्यांच्या जामिनासाठी म्हणा किंवा मग पुढची जी प्रक्रिया आहे सगळी, त्यामध्ये यांना कोण मदत करणार आहे? एकदा तुमच्यावर गुन्हा दाखल झाला तर तुम्हाला शासकीय नोकरी मिळत नसते. त्यामुळे तरुणांना कळकळीचं आवाहन आहे की नेत्यांच्या या अशा चिथावणीखोर भाषणाला अजिबात बळी पडू नका आणि समाजामध्ये असं कृत्य अजिबातच करू नका ज्यामुळे तुमच्यावर गुन्हे दाखल होतील. योगी पॅटर्न प्रमाणे आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा बुलडोझर पॅटर्न चालू झालेला आहे. पुण्यामध्ये आपण त्याची झलक बघितली, nagpurमध्ये सुद्धा आपण त्याची झलक बघितलेली आहे. त्यामुळे आता इथून पुढे दंगेखोरांवर मोठ्या प्रमाणावर कारवाई होणार हे वेगळं सांगायची अजिबातच गरज नाही. खरं तर हे अगदी योग्य असं पाऊल आहे मित्रांनो. जे दंगे करतात, जे दंगली करतात त्यांच्यावर कठोर कारवाई होणं ही काळाची गरज आहे. याशिवाय शिस्तच लागणार नाही. शिवाय समाजाचं नुकसान करून, शासकीय संपत्तीचं नुकसान करून आपण असं काय मिळवतो याचा देखील विचार व्हायलाच हवा, नाही का? मात्र कधी कधी prakash ambedkar यांच्या वागण्याचं आश्चर्य वाटतं, कधी कधी वैषम्य देखील वाटतं की बाबासाहेब आंबेडकर यांचे हे वारस स्वतःच कायदा हातात घेण्याची भाषा जेव्हा करतात तेव्हा शंका उपस्थित होते की खरंच यांना संविधान वाचवायचं आहे का? आणि संविधान वाचवण्याची ही जी भाषा ही लोक करतात हे निव्वळ ढोंग आहे का? हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे मित्रांनो. त्यामुळे हे लक्षात घेणं अत्यंत गरजेचं आहे की आपल्याकडचे नेते चिथावणीखोर भाषण करून आपल्याकडच्या तरुणांना भरकटवत आहेत. prakash ambedkar यांनी ज्याप्रमाणे पातळी सोडून टीका केलेली आहे त्याचप्रमाणे त्यांचे समर्थक देखील सोशल मीडियावर अशीच अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ करत असतात. मात्र आपण यातून आपलंच अधपतन करत आहोत, आपलीच संस्कृती आपण नासवत आहोत आणि आपल्या आईवडिलांनी आपल्यावर काय संस्कार केलेले आहेत हे जगासमोर उघडे करत आहोत, हे यांच्या कदाचित लक्षातच येत नाही. असो, भाषेची मर्यादा सगळ्यांनीच पाळणं अत्यंत गरजेचं आहे. व्यक्त होत असताना आपण एखाद्यावर सडकावून टीका करत असतो, मात्र ही टीका करत असताना अर्वाच्य भाषा वापरणं गरजेचं अजिबातच नाही. तरी देखील आपल्याकडचे काही जण हे अर्वाच्य भाषेतच बोलतात आणि यामध्ये प्रथम क्रमांक लागतो तो म्हणजे सकाळी 9च्या भोंग्याचा. भोंगा राऊत तर सरळ सरळ घाण घाण शिव्या देत चोपता. आता अर्थात या माणसाचं तोंड काळच बंद करेल की काय असं वाटायला लागलेलं आहे. असो, तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा तुमच्यासमोर मांडायचा होता म्हणून हा व्हिडिओ प्रपंच आम्ही केला. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. प्रपंच परिवाराच्या योजना चालू झालेल्या आहेत. 8855099843 या व्हॉट्सअप क्रमांकावर आणि जीपे फोनपे क्रमांकावर आम्हाला तुम्ही तुमचं नाव नंबर कळवा. तुम्ही जो सन्मान निधी पाठवणार आहात तुमच्या इच्छेनुसार त्याचा एक स्क्रीनशॉट आम्हाला शेअर करा, म्हणजे आम्हाला तुमची रीतसर पावती बनवून ती तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल. योजनांचा लाभ घेण्यासाठी सदस्य असणं गरजेचं आहे. त्याचं कारण जिसका साथ उसका विकास या तत्वाने सध्या आपण काम करतोय. जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवार वाढवण्यासाठी सहकार्य करा, शक्य तितकी मदत करा, शक्य ते सगळं करा, एवढंच आवाहन आणि नम्र विनंती. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय.
हिंदू धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच हिंदू प्रपंच.
हिंदू प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत प्रभू.